आपण घर बांधतो तेव्हा त्यामागे एक उद्देश असतो, शांती, सुख आणि समृद्धीचं वास्तव्य असावं. पण कित्येकदा असं दिसून येतं की घर सुंदर असूनही तिथे सतत त्रास, आजारपण, वादविवाद, आर्थिक अडचणी किंवा मानसिक तणाव सुरूच असतो. का होतं असं? बहुधा यामागे लपलेला असतो वास्तुदोष. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अत्यंत सोपा, सहज व नैसर्गिक उपाय, वनस्पतींचा वापर करून वास्तुदोष दूर करण्याचा. चला सुरुवात करूया आपल्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनलच्या विशेष भागात, जिथे निसर्गाचे आशीर्वाद तुमच्या घरात घेऊन येऊ आपण समृद्धी. मुख्य भाग असा आहे की वनस्पती व त्यांचा वास्तूवरील प्रभाव. पहिला आहे मनीप्लँट. नात्यामध्ये सौहार्द. घरात मनीप्लँट लावल्याने केवळ सौंदर्य वाढत नाही, तर पतीपत्नीमधील संबंधही प्रेमळ राहतात. ते हिरवं पान दररोज तुम्हाला नव्या उमेदीने जगायला शिकवतं. दुसरा आहे तो बांबू. समृद्धीचा प्रतीक आहे तो. बांबूंचं रोप हे सुख समृद्धीचं चिन्ह मानलं जातं. हे घरात ठेवल्याने नवीन संधी, उन्नतीचे मार्ग खुलतात. तिसरा आहे ताजी फुलं. नकारात्मकतेचे निर्मूलन करणारी ही ताजी फुलं असतात. जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, घरात वाद, राग किंवा नैराश्य जाणवत असेल, तर घरात ताजी फुलं ठेवा. गुलाब, मोगरा, चाफा, जाईजुई या फुलांचे सौंदर्य आणि सुगंध मनातील काळोख दूर करतात. पण लक्षात ठेवा, ही फुलं सुकल्यानंतर लगेच काढून टाका. चौथा आहे तुळस. पवित्रता आणि सत्वाचा आधार. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळस लावणं हे केवळ परंपरा नाही, तर शुद्ध ऊर्जेचा केंद्रबिंदू असतो. तुळस लावले की वातावरण आपोआप शुद्ध आणि सात्विक बनतं. सूर्यफूल. आत्मविश्वासाचा स्फोट करणारे हे सूर्यफूल आहे. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात लावलेलं सूर्यफूल उत्साह आणि सकारात्मकता घेऊन येतं. सूर्याचं प्रतीक असलेले हे फूल तुमचं मनोबल उंचावण्यासाठी खूप मदत करेल तुम्हाला. सहावा आहे शमी वृक्ष. हा वास्तुदोषाचा नाश करतो. शमी वृक्ष घराच्या अंगणात लावल्यास घरातील दुष्ट ऊर्जा कमी होते आणि नव्याने कामात यश मिळायला लागतं. सातवा आहे पारिजातक. निगेटिव्ह एनर्जीला बंद घालतं हे. पारिजातकाचं झाड अंगणात असेल तर ती घराच्या प्रवेशद्वारापासूनच नकारात्मक शक्तींना थोपवतं. ते झाड म्हणजे एक निसर्गरक्षक कवच बनतं. आठवं आहे संत्र्याचं झाड. धनवृद्धीसाठी बागेत अग्निकोपऱ्यात संत्र्याचं झाड लावल्याने धनलाभ, भाग्योदय आणि घरात ऐश्वर वाढतं. नववा, बोन्साय टाळा किंवा योग्य ठिकाणी ठेवा. बोन्साय झाडे अत्यंत आकर्षक वाटतात, पण त्या खुरट्या वाढीचं प्रतीक असल्याने आर्थिक प्रगतीवर वाईट परिणाम करू शकतात. म्हणून बोन्साय शक्यतो घरात ठेवूच नका. जर घरात असतीलच तर उत्तरेच्या कोपऱ्यात ठेवा. दहावा मुद्दा आहे, काटेरी झाडं घराबाहेरच ठेवा. निवडुंग किंवा काटेरी झाडं घराबाहेर लावल्यास वाईट नजरेपासून संरक्षण मिळतं, पण घरात ही झाडं नकोत, कारण त्यांचे काटे घरात तणाव निर्माण करू शकतात. मंडळी, निसर्ग आपल्याला अनेक गोष्टी विनामूल्य देतो, त्यातीलच ही वनस्पतींची भेट, ज्यांनी आपल्या घरात सात्विकता, समाधान आणि समृद्धी निर्माण करता येते. जर तुम्हालाही वाटत असेल की घरात काही अडथळा, वाद किंवा नकारात्मकता आहे, तर हे उपाय नक्की करून पहा. परिस्थिती बदलते हे अनुभवातून सिद्ध झालंय. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटी दाबायला विसरू नका. तुम्हाला जर मोफत पंचांग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तसा संपर्क करा. पुन्हा भेटूया असाच एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. शुभम भवतु. जिथे निसर्ग तिथे समृद्धी.